हॅलो, नमस्कार. मी Sarika छंद माझामध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हायपर ॲक्टिव्ह मुलं, A D H D मुलं यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर मी सहा महिन्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता A D H D मुलं आणि शॅडो टीचर याच्यावरती. पण तो जो व्हिडिओ मी केला होता तेव्हा मला जॉब करून चारच महिने झाले होते आणि माझा चार महिन्याचा जो अनुभव आहे तो मी शेअर केला होता. आता मला जॉब करून दोन वर्ष झालेली आहेत आणि माझा दोन वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे त्या दोन वर्षामध्ये मुलांमध्ये कंटिन्यू आपण जेव्हा एखाद्या मुलाचा प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यावरती आपण जेव्हा मन लावून डॉक्टर जसं सांगतात तसं जेव्हा आपण काम करतो तेव्हा त्या मुलामध्ये होणारे जे बदल आहेत ते निश्चित होतात आणि तो मुलगा लवकर लवकरात लवकर बरं व्हायला मदत होते. तर हे सर्व जे अनुभव आहेत, मी जे अनुभवले आहेत, मी जे स्वतः पाहिलेले आहेत, मी स्वतः काम केलेलं आहे, ते सगळे मी अनुभव आज तुमच्याबरोबर शेअर करते. जेव्हा आपलं मूल शाळेमध्ये जातं तेव्हा नर्सरी ते सिनियर ज्युनियरपर्यंत काही शाळांमध्ये लगेच सांगतात की तुमच्या मुलाला शॅडो टीचरची गरज आहे. काही शाळांमध्ये पहिलीपासून सांगतात. थोडंसं नर्सरी, सिनियर, ज्युनियर या तीन वर्गामध्ये शाळा दोनच तासाची असते, त्यामुळे शाळा त्यांना ॲडजस्ट करते. पण पहिलीला मूल जेव्हा जातं तेव्हा शाळेचा टाईम वाढतो आणि जी मुलं खूपच मस्ती वगैरे करतात, शाळेत बसत नाहीत, त्यांना शाळा सांगते की तुम्ही एक शॅडो टीचर द्या. आता शॅडो टीचर प्रत्येक पालकांना वाटतं की शॅडो टीचर दिल्याच्यानंतर माझा मुलगा त्यांच्यावरती डिपेंड होईल किंवा शॅडो टीचर का द्यायचा, एवढे पैसे आमच्याकडे नाही आहेत वगैरे. पण त्यावेळेला जर आपण शॅडो टीचर दिली तर मुलाला वर्गामध्ये बसायला किंवा त्याच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतात त्यातून बाहेर पडायला शॅडो टीचर त्या मुलाला मदत करते. त्याच्यामुळे शॅडो टीचर देणं खरंच फार गरजेचं असतं. थोडंसं ॲडजस्ट करून आपण शॅडो टीचर दिली तर आपला मुलगा या प्रॉब्लेममधून लवकर बाहेर पडायला नक्कीच मदत होते. वर्गामध्ये काही मुलं असतात ती खूप रडतात, काही मुलं असतात ती लिहित नाहीत, काही मुलं असतात त्यांचं अटेन्शन नसतं. तर या सर्वामध्ये शॅडो टीचर जी त्यांच्यासोबत असते ती त्यांना मदत करते. पण पूर्णपणे शॅडो टीचर त्यांना बरी करू शकते का, तर नाही. जेव्हा पालक डॉक्टरांकडे जातात, ओ टी ऑक्युपेशनल थेरपी जेव्हा घेतात, स्पीच जेव्हा घेतात, रेडी रेमिडियल जेव्हा घेतात, तेव्हा ते जे डॉक्टर त्यांना जे काही सांगतात त्या सगळ्या थेरपी, त्या सगळ्या एक्सरसाइज घरी करणं फार गरजेचं असतं. कारण शॅडो टीचर जेव्हा शाळेमध्ये जातात तेव्हा टीचर जे काही त्यांना सांगतात ते त्यांना एक्सप्लेन करून सांगू शकतात. शॅडो टीचरकडे तेवढा वेळ नसतो. शॅडो टीचर मुलांना जेव्हा टीचर शिकवतात तिकडे अटेन्शन दे, वर्गामध्ये तुला बसायचं आहे, बाकीची मुलं कशी बिहेव करतात तसा तुला बिहेव करायचा आहे, या सगळ्या गोष्टी, डिसिप्लिन, स्वतःचं जेवणं, स्वतः वॉशरूमला जाणं, टीचर काय सांगतायत ते ऐकणं, अटेन्शन देणं, या सगळ्यामध्ये शॅडो टीचर हेल्प करते. पण जो अभ्यास आहे तो पालकांनी घरी घेणं, जे डॉक्टर एक्सरसाइज देतात त्या पालकांनी घरी घेणं ह्या फार गरजेच्या असतात.
तसंच प्रत्येक जसं मूल वेगळं असतं तसं प्रत्येक मुलाचे प्रॉब्लेमही वेगळे असतात. तर आपल्या डॉक्टरांना विचारणं की त्याचा डाएट काय आहे, त्याच्याबरोबर कोणत्या एक्सरसाइज केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी डॉक्टरांना विचारून त्या लिहून घेऊन त्या तसा त्याचा डाएट प्लॅन करून तशा त्याच्या एक्सरसाइज करून अगदी कट टू कट तसं सगळं करून, म्हणजे एका आईला आपल्या मुलासाठी अख्खा जीव, आपलं आयुष्य द्यावं लागतं. आणि अडीच ते दहा वर्षापर्यंत आपण आपल्या मुलावरती जेवढं काम करू तेवढं ते मूल लवकर रिकवर होतं. इथे आपलं फिजिकली आपला फिजिकली, आपला मेंटली, आपला फायनान्शियल सगळं आपल्याला इथे ओतावं लागतं दहा वर्षापर्यंत. हे सगळं दहा वर्षापर्यंत जर आपण प्रामाणिकपणे केलं तर दहा वर्षानंतर आपल्या मुलामध्ये खूप सारी इम्प्रूव्हमेंट झालेली असते. त्याच्यामुळे पालकांना मी नक्की एक विनंती करेन की आपल्या मुलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा अडीच ते दहा वर्षापर्यंत तुम्हाला डॉक्टर, तुमचे थेरपिस्ट जे काही सांगतील ते नक्की फॉलो करा. त्यांचा डाएट हा मेन असतो. काही डॉक्टर डॉ मुलांना औषधं देतात, तर ती औषधं देणं फार गरजेचं असतं, कारण ती औषधं मुलांना शांत करायला मदत करतात. पण किती दिवस, कधी कधी पालकही इतके आळशी होतात ना की औषध दिलं की माझं मूल शांत होतं आहे ना, मग ठीक आहे, तो औषधच देतो. पण तुम्ही किती वेळ तुम्ही औषधं देणार? ती औषधं मुलांना कमी करणं फार गरजेचं असतं. अशा वेळेला ती औषधं कमी करण्यासाठी डाएट फार इम्प्रूव्हमेंट करतं. डाएटमुळे आपल्याला औषधांचा डोस कमी करायला मदत होते. पण मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मुलाची नीड वेगळी असते. तर तुम्ही आपल्या मुलाची गरज काय आहे, त्याला कशाची गरज आहे, त्याचं डाएट काय आहे, त्याला कोणती एक्सरसाइज द्यायची, त्याला स्विमिंग द्यायचं की त्याला सिंगिंग द्यायचं की त्याला स्केटिंग द्यायचं, हे सगळं तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारा आणि त्याच्यानुसार फॉलो करा. आणि तुमच्या मुलाला योग्य ती थेरपी द्या, योग्य ते त्या त्या वेळेला त्याच्याबरोबर ती ट्रीट करा, योग्य ते औषध द्या, योग्य त्या डॉक्टरांकडे द्या. एखाद्या डॉक्टरांचा तुम्हाला त्या वेळेला गुण नाही येत येत नाही आहे तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या चांगल्या डॉक्टरांना भेटा आणि लवकरात लवकर दहा वर्षाच्या आत आपल्या मु मुलाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये तो व्यवस्थित उभा राहील यासाठी नक्की मदत करा. तुम्हाला जर का याच्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगले डॉक्टर, मी ज्या डॉक्टरांना भेटले आहे किंवा मी ज्या पाहिले ज्या डॉक्टरांनी मुलांना शंभर टक्के चांगलं केलेलं आहे त्या डॉक्टरांचा तुम्हाला पर्सनली नंबर हवा असेल तर मी नक्की देईन. मला कमेंटमध्ये कमेंट करा, मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की सांगेन. Thank you, धन्यवाद.